मंद्रुपच्या जिल्हा परिषद मुलींची प्राथमिक शाळेचा वनभोजन मोठ्या उत्साहात. जिल्हा परिषद प्राथमिक मुलींची शाळेची निसर्ग सहल तथा वनभोजन सामाजिक कार्यकर्ते सचिन साठे व नितीन खराडे यांच्या शेतात मोठ्या आनंदात व उत्साहात पार पडली. साठे व खराडे यांच्या सुंदर अशा विविध झाडाझुडपांनी नटलेला हिरवागार परिसर, यात प्रामुख्याने चिक्कू, आंबे यांच्या शेकडो झाडे असलेल्या बागा तसेच शेततळे याचे मनमोहक दृश्य, नयनरम्य परिसर यांनी सर्व विद्यार्थी भारावून गेले. यावेळी विविध आनंददायी उपक्रम घेण्यात आले. यात गाणी, खेळ, गोष्टी, कबड्डी, कुस्ती, लंगडी, कविता गायन अशा विविध अंगी गुणदर्शन कार्यक्रम घेण्यात आले. दुपारी सचिन साठे व नितीन खराडे यांनी सर्व विद्यार्थ्यांसाठी रुचकर व स्वादिष्ट जेवणाची सोय केली होती. यावेळी रवी केवटे, जगन्नाथ खरात, उदय देशपांडे, अशोक मेत्रे, मुलींची जिल्हा परिषद शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बंडू शेंडगे, मुलांची जिल्हा परिषद शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राम गोसावी, उर्दू जिल्हा परिषद शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रसूल शिकलगार, प्रियंका देवीदास यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षिका उपस्थित होते.
नमस्कार, अ, मी श्रीमती डोले मॅडम, मंद्रुप जिल्हा परिषद मंद्रुप मुलींची शाळा अ, इथून सहशिक्षिका म्हणून कार्यक्रम कार्यरत आहे. माझी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत आज आमच्या शाळेने सहशालेय उपक्रमांतर्गत वनभोजन हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अ, श्रीयुत शेंडगे सर, उपाध्यक्ष श्री देवी श्रीमती देवीदास मॅडम आणि पालक, माझे गेल्या वर्षी शालेय व्यवस्थापन शिक्षण व्यवस्था समितीचे शिक्ष माजी अध्यक्ष श्रीयुत साठे सर आणि श्रीयुत खराडे सर यांच्या शेतामध्ये आम्ही वनभोजनाचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. निसर्गाकडे चला किंवा निसर्गाच्या सानिध्यात विद्यार्थ्यांना शिक्षण द्या या अशा या होळीमार्फत आम्ही आज इथं वनभोजनामध्ये साठी आलेलो आहोत. आणि यासाठी केवळ अध्यक्ष किंवा त्यांच्या घरचेच नाही तर इतर पालकवर्ग, त्यानंतर माजी अध्यक्ष खर आपले श्री Kharat sir, Kevate sir, Deshpande sir या आणि त्यांच्या घरचे सर्व महिला शिक्षक, महिला पालकवर्ग यांनी खूप सुंदर व्यवस्था या आमच्या वनभोजनाच्या कार्यक्रमासाठी केलेली आहे. खरोखरच मुलींना निसर्गातून ज्ञान कसं द्यायचं, बिनभिंतीची उघडी शाळा लाखो इथले गुरु, बिनभिंतीची उघडी शाळा लाखो इथले गुरु या होळी अंतर्गत आज विद्यार्थ्यांना मत्स्यपालन, कुक्कुटपालन, त्याच्यानंतर शेतामधील शेततळे यामार्फत विद्यार्थ्यांना कसं शेती केली जाते आणि या शेतीच्या सहवासातून विद्यार्थ्यांना खूप असे ज्ञान दिलं जात आहे. आणि हे इतकं सुंदर ज्ञान केवळ पुस्तकी ज्ञान न देता आम्ही निसर्गाच्या सानिध्यात आमच्या या सर्व अध्यक्ष, पालकवर्ग यांच्या सहकार्याने विद्यार्थ्यांना हे ज्ञान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि खूप सुंदर असं नियोजन या तिन्ही अध्यक्षांनी, पालकांनी आणि साठे सर, खराट सर यांनी केलं. मुलींचं कुमारिका आज प्रत्येक पौष महिना आहे, प्रत्येक घरोघरी कुमारिकांना, सवाष्णांना बोलवलं जातं, पण आज आणायचं त्यांनी या कुमारिकांना ग म्हणजे इथं आपल्या शेतामध्ये बोलवून त्यांची जेवणाची सोय केली व त्यांचं स्वागत तर इतकं व्यवस्थित केलं की हे पाहिल्यानंतर इतर पालकांना खूप प्रोत्साहन मिळणार आहे. आणि या त्यांच्या सहकार्याबद्दल आणि त्यांच्या या उपक्रमा त्यांनी हे जे आमच्या विद्यार्थिनींचं स्वागत केलं, आम्हाला ज्ञा आमच्या विद्यार्थ्यांना थोडंफार ज्ञान देण्याचा प्रयत्न केला आणि जेवणाची सुद्धा उत्तम सोय केलेली आहे. त्यांचे खरोखरच मी खूप मनापासून आभार मानते आणि असेच पालकांनी आम्हाला उत्तरोत्तर सहकार्य करावं आणि या विद्यार्थिनींच्या प्रगतीसाठी सहकार्य करावं, मदत करावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये वर्षभरामध्ये अनेक उपक्रम आम्ही राबवत असतो. तर या सर्व उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांचा विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता तर वाढीस लागतेच, त्याचबरोबर आणखीन काही विद्यार्थ्यांना आनंद मिळावा यासाठी देखील आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवतो. स्नेहसंमेलन असतं, क्रीडा स्पर्धा असतात आणि सर्वात आमचा आवडता उपक्रम म्हणजे वनभोजन. रोज काय आपण शाळेच्या चार भिंतीमध्ये सर्वजण डबा खातच असतो, शाळे शाळेचा पोषण आहार जेवतच असतात विद्यार्थी, परंतु या वनभोजनाच्या निमित्तानं एक वेगळा आनंद विद्यार्थ्यांना मिळतो. निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहून सर्व झाडांच्या सानिध्यात, पशुपक्ष्यांच्या सानिध्यात एक सर्व विद्यार्थी मिळून, शिक्षक मिळून जेवण करणं हा एक वेगळाच अनुभव आमच्या विद्यार्थ्यांना मिळत असतो. आणि त्यानिमित्तानं आम्ही आज सचिन साठे यांच्या शेतामध्ये वनभोजनासाठी आम्ही इथं उपस्थित आहोत. तर अतिशय एक वेगळा आनंद आणि एक संस्मरणीय क्षण आज या ठिकाणी ठरलेला आहे. एक खूप छान प्रकारची सचिन साठे, नितीन खराडे, मुकेश खराडे या तिघांनी देखील चांगल्या प्रकारची सोय केलेली आहे आणि विद्यार्थ्यांचं स्वागतही थाटामाटामध्ये केलेलं आहे. खिरीचं जेवण देऊन आमच्या विद्यार्थ्यांना मोठा आनंद त्यांनी दिलेला आहे आणि म्हणून हे वनभोजन आम्ही कधीच विसरू शक शकत नाही. खूप चांगल्या प्रकारे हे आमचा हा उपक्रम या ठिकाणी राबवला गेलेला आहे.
जिल्हा परिषद मुलींची शाळा मंद्रुप शालेय उप उपक्रमातील वनभोजन हा एक भाग आहे आणि ते आज सचिन साठे यांच्या फार्महाऊसवरती घेण्याचं ठरवलं आणि ते योग्यरित्या उत्कृष्टपणे चालू आहे. आणि सचिन साठे सरांनी जे भोजन तयार केले ते एकदम उत्कृष्ट आहे.
शाळा आहे यांनी वन वन वनभोजन हे सचिन सचिन साठे सरांच्या शेतात ठेवलेले आहे.
वनभोजन.
तरी येथे सर्व कार्यक्रम अतिशय योग्यरीत्या पार पाडलेला आहे. सर्व हसत खेळत कार्यक्रम झालेला आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मुलींची शाळा व शाळा व्यवस्थापन समिती यांनी वनभोजनाचं आयोजन सचिन साठे यांच्या शेतात केलेलं आहे. या वनभोजनाचं नियोजन हे शालेय उपक्रमाअंतर्गतच येतं आणि याची जबाबदारी पूर्ण आमचे शाळा उपक्रम समितीचे माजी अध्यक्ष सचिन साठे यांनी स्वीकारली व त्यांनी हा कार्यक्रम उत्कृष्टरित्या पार पाडलेला आहे. वनभोजन म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात विद्यार्थ्यांना खेळायला मिळावं, जेवण करायला मिळावं हा उद्देश आहे आणि निसर्गाची माहिती त्यांना मिळावी हा ह्या उपक्रमामागचा उद्देश आहे. सचिन साठे यांनी ही जबाबदारी उचलून शाळेला शाळेला जे सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचा एक मित्र म्हणून आभार व्यक्त करतो आणि सर्व शिक्षकांचाही त्यांनी आम्हाला पूर्णपणे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो.
खोऱ्या मराठीमध्ये काय म्हणतात? मराठीत काय म्हणतात? फावडे. काय म्हणतात? पण आपण काय म्हणतो? खोऱ्या. कळलं का? ह्याच्याने काय करतो आपण? छान छान. आपण पाणी देताना याचा वापर करतो, बरोबर का? काय आहे? कुणा कुणाला माहिती? हात वर करा बघू. हे थांब थांब. हा, कोण सांगताय? हे काय आहे? कुऱ्हाड नाही. हे काय आहे? बेडग. काय आहे? याचा वापर कशासाठी करतो आपण? खोदण्यासाठी. कशासाठी? सगळ्यांना समजलं? काय आहे? खुरप कशासाठी वापरतो आपण? काय करायला? सगळ्यांना समजलं? हे काय आहे? कसली कुऱ्हाड आहे? मोठ्या कुऱ्हाडीचा वापर कशासाठी करतो आपण? मोठ्या कुऱ्हाडीचा वापर कशासाठी करतो? हा, लाकडं तोड. लाकडं कशासाठी लागत आपल्याला? काय आहे? असं करायचं नाही. याला काय म्हणते समजतंय का? असं करायचं माहित आहे, पण याला काय म्हणते? तर तुम्ही पहिल्यांदा बघलात ना सगळे? याला काय म्हणतात?
बरोबर आहे.
कोण तर म्हणलं मराठीमध्ये, मराठीमध्ये याला दाताळे म्हणतात.
कन्नडमध्ये रागवून.
काय म्हणतात? दाताळे. हे पा याचा यासाठी आपण काय, ह्याचा वापर कशासाठी करतो?
हा, काय करतो सांग बाळा. वा वा, छान छान. शेती करण्यासाठी, पण शेती करताना याचा वापर कशासाठी?
वाफे ओढण्यासाठी.
कशासाठी? कशासाठी? वाफे. आपण भाजी टाकतो ना, कोथिंबीर, मेथी, शेपू, त्याचे वाफे करण्यासाठी, बरोबर का? काय आहे? कोण कोण हे कोणा कोणाला माहिती आहे? जरा हात वर करा बघू. ह्याला काय म्हणतात? बेडगा आहे, पण कोणतं बेडगा आहे? मग मी कशामध्ये धरलो होता? कशा याला धरलो? कशामध्ये? कशाने धरलो? म्हणून याला काय म्हणायचं? हा, हात बेडगा. कोण सांगितलं? बरोबर सांगितलं. छान छान. याचा वापर कशासाठी करतो आपण? गवत काढायला, बरोबर आहे. गवत काढण्यासाठी याचा वापर करतो. याचा वापर कशासाठी करतो तुम्ही? कोथिंबीर, मेथी, शेपू माहिती आहे का? पालक, चुका सगळ्यांना माहिती आहे. मग आपण ज्यावेळेस शेतामध्ये ते पेरत असतो त्याच्या अगोदर याच्यावर आपण छोटीशी आपण सऱ्या तयार करतो आणि त्याच्यामध्ये, हा छान, व्हेरी गुड. याचा वापर, याला पण दाताळीच म्हटलं जाते, याचा वापर केला. हे सगळे साहित्य समजले का तुम्हाला? काय काय बघितलं समजलं? आवडलं? पुढच्या वर्षी येणार कुठं? काय इथं नाही आता. आता इथं तुम्ही बघितलात, इथून आपल्याला आता पप पपई पपईच्या बागेत जायचं आहे.
पुढच्या वर्षी अजून इथंच बरं हो, अजून कुठे न पाठवता.
पपई तुम्हाला आवडते, पपई खायचं आहे. आपण हरभऱ्याचं काय खातो? त्याला काय म्हणतो आपण? हा, आराध्या गंगाधर हिरेमठ. कामली डहाळा. डहाळा पण खायचा ना तुम्हाला? आता भात खाणार, पपई खाणार का डाळे खाणार? भात खाणार का कोण?